तुम्हाला समजतच असेल की ना मला बरंच नव्हतं 2-3 दिवसापासून. चला मयूरला चहा देऊन येते. असं वाटत होतं मी ना, मी बरी ना बरी, मी का आजारी पडले, मी का बोलले मला आजारी पडू दे यार. मी एवढी रडत होते ना, रडायचे रडून रडून, म्हणजे आता माणसाला बरं नसलं तर मला तर खरं सांगते मला खूप त्रास झाला, म्हणजे हात पाय. आणि खरी बात आहे, आईबापाच्या घरी जो आराम होतो ना, आपण आईबापाच्या घरी राहिला ना, आजारी पडेल राहिल्यावरती तिथं म्हणजे कोणी बोलत नाही आपल्याला. म्हणजे खरंच मला तर बरं वाटतं, मला त्या विषयावर बोलायचंच नाही. आणि मी देवाला हीच प्रार्थना करते का मी कधीच आजारी नको पडायला यार. मी आजारी पडले ना पूर्ण घराची रुटीन थांबून जाते. Hi guys, welcome back to my YouTube channel. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर माझा आवाज किंवा माझं नाक बंद आहे, त्याच्यावर तुम्हाला समजतच असेल की ना मला बरंच नव्हतं 2-3 दिवसापासून, म्हणजे 3-4 दिवस झाले. ताप, सर्दी, खोकला. त्या दिवशी पावसात मी खूप भिजले, म्हणजे बाहेर गेलते मी, बाहेरून येऊस तकच एवढा पाऊस आला की पूर्ण विवरली झाले. तेव्हापासून आजारी पडले मी, दवाखान्यात जाऊन आले. आता थोडंसं बरं वाटतंय, म्हटलं ब्लॉग तरी शूट करते. मी इतके दिवस ब्लॉग वगैरे काहीच नाही केलं. हे बघा, पहिले मयूरी आजारी पडली, मयुरीला बरं वाटतं तिला घरी ठेवलं आज मी उद्यापासून तिला, कारण की मग मला बरं नव्हतं, तिला आवरायचं नाही होत मग, त्याच्यामुळे मी तिला पण घरी ठेवलं होतं आज. म्हणजे तिला पण ती पण आजारी होती, तिला जुलाब उलटा आणि व्हायचं, ती बरी झाली, मग मी आजारी पडले. आता आम्ही दोघं, मी आज व्यवस्थित जरा, तर उद्यापासून तिला शाळेत पाठवते मी. मयुरीच्या मैत्रिणी गेल्या म्हणून मयुरी शांत एकटीच दिसते तिकडं. तर चला आता मी तुम्हाला नंतर भेटते, ब्लॉग कंटिन्यू करते पुढं. आणि माझे डेली ब्लॉग आहे, कारण की इतक्या दिवस बरं नव्हतं म्हणून मी काय ब्लॉग केलेच नाही. तर चला मी आता चहा बनवते, संध्याकाळची वेळ झाली, भेटूया नंतर. तर हे बघा इथे माझा चहा बनवून रेडी. आता मयुरीला चहा देते, आम्ही पण चहा पिऊन घेऊ. चला मयुरीला चहा देऊन येते मी पटकन वरती येते. हॅलो गाईज, तर हे बघा इथे मी चहा बनवला मयुरीला आणि तिला मी चहा आणला बघा. चहा आणि डोनट. हे बघा मयुरीच्या फ्रेंड आल्या आज शाळेतून जाऊन, मयुरी नाही गेली. हे बघा माझे केस, मी जेव्हा असं बॅक कॅमेराने माझे केस दिसतं ना, मला खूप आनंद होतो माझे केस पाहून. तर हिने चड्डी घातली बरं का, हाफ चड्डी फक्त. म्हणजे मला एक सेकंड साठी वाटलं का इशितानी चड्डीच नाही घातली, छोटी चड्डी घातली. तर माझ्या घरात खूप पसारा दिसतोय तुम्हाला, कारण की ना अक्षरशः मला बरं नव्हतं ना, तर मी फक्त स्वयंपाक करायचे आणि पडून राहायचे, म्हणजे काम करायचे मी, बट एवढी डीप म्हणजे सगळा पसारा व्यवस्थित जागेवर ठेवणं होत नव्हतं, कारण की ना कारण की ना मला म्हणजे ना मी घरात स्वयंपाक वगैरे करायची बरं का.
मला टीचरने बोललं एक तस्वीर काढायची आहे
मला म्हणजे 2 ते 2 दिवस मी तर सारखा खिचडी भातच चारला, पण दुसऱ्या दिवशी पण त्यांनी कंटाळा करत करत खाल्ला.
झाडाची आणि मोराची आणि घर.
म्हणजे सासू म्हणजे त्यांचं वय झालं म्हणून त्यांच्याकडून काही स्वयंपाक करण्याची अपेक्षा नाही माझ्याकडनं, हो होईन त्यांच्याकडनं.
मी नाही देणार आहे.
आणि आज पण ना मी खरं सांगते, मी तर मी स्वतः म्हटलं ते मला आजारी पडायचं, बट एक बात मला कळाली की नाही का आपण आजारी पडलो ना काही फायदा नाही.
टीचरने सांगितलं
मी म्हणायचे आराम होईन थोडासा, पण नाही होत आराम.
मला कलर कलर काढून घेते आणि त्याला मस्त हलका हलका कलर देऊ आणि मस्त मीठ पाहिजे
उलट बरं नसलं ना खूप फजिती होते. अक्षरशः मी 4 म्हणजे मी बरं नव्हतं ना, मी रडत होते तरी मी रडायचे, गोळ्या खायचे, वापस स्वयंपाक करायचे. त्यापेक्षा मला असं वाटत होतं मी ना मी बरी ना बरी, मी का आजारी पडले, मी का बोलले मला आजारी पडू दे यार.
आणि हलका हलका काढेल आहे ना टीचरने
मी एवढी रडत होते ना, रडायचे, रडून रडून म्हणजे आता माणसाला बरं नसलं तर मला तर खरं सांगते मला खूप त्रास झाला. म्हणजे हात पाय मला उठवत पण नव्हतं, उठवले ना जराशे पण असे हात म्हणजे जराशे पण हालचाल केली का असे नसा बिसा पुरे असे चोकअप झालं आणि झालं मला खूप विचित्र झालं मला या 4 दिवसामध्ये. तर मी कसं तरी रडत गागत स्वयंपाक करत होते. मी गोळ्या खाल्ल्या का तेवढा आराम पडायचा, वापिस दुखायचं, वापिस रडायचे, रड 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 असंच चालू होतं माझं. आज कुठं मी नीट झाले जरा, पहिले ती आणि आजारी पडले, आता मी, बट मी आता नीट झाले म्हणजे भरपूर प्रमाणात, पहिल्यापेक्षा तर भरपूर सुद्धा.
विदेश मारून
मी ना त्या दिवशी माझ्या बहिणीला फोन केला आणि तेव्हा मी बोलले तिला, यार मी खूप दिवस झाले आजारी पडले नाही, काश मी आजारी. तेव्हा ती मला बोलली होती का नाही का तुझं आजारी पडून काय फायदा नाही, तुलाच काम करावं लागल, तर मग आराम करायच्या विचाराने तू आजारी पडते ते तर तुझा आराम होणारच नाही. आणि खरी बात आहे, आईबापाच्या घरी जो आराम होतो ना, आपण आईबापाच्या घरी राहिला ना आजारी पडेल राहिल्यावरती तिथं म्हणजे कोणी बोलत नाही आपल्याला.
लपून आणायचं ना.
म्हणजे खरंच माझ्या बहिणीकडे मी आजारी पडायचे ना, मी कधीच काम नसन केलं बरं का, पडून राहायचे जो बिस्तऱ्यावरती, पण असं नाही का उठून भांडे घासले असं किंवा काय. आता मी खूप माझ्या माझ्या बहिणीच्या घराला मिस, मी त्या दिवशी जाणार पण होते, पण मग मला मी बोलले पण यांना, मला चिडचिड करायला लागली, नुसती रडू राहिली, नुसती रडू राहिली.
मी पाय ना मी तुझ्या आता मारत
ते म्हणता आम्ही नाही रडत, तुम्ही नाही रडत, मी रडते माझं दुखल्यावरती यार. जरुरी आहे का तुम्ही रडले नाही तर मी नको रडू?
असं मुलगा
चला जाऊन द्या, मला तर बरं वाटतं, मला त्या विषयावर बोलायचंच नाही.
शाळेत पण ऐक ना मयुरी, आमच्या टीचर होत्या ना म्हटल्या,
आणि मी देवाला हीच प्रार्थना करते का मी कधीच आजारी नको पडायला यार. मी आजारी पडले ना पूर्ण घराची रुटीन थांबून जाते.
कोणी
म्हणजे माझ्याशिवाय मला समजलं, माझ्याशिवाय घरात एक पत्ता पण हलणार नाही अशी.
टीचर आहे ना ते माझ्या पहिलीच्या टीचर आहे. आम्हाला असं करते,
खरंच ना बाई आजारी पडल्या ना मुश्किल आहे. बाई सगळ्यांचं करते, पण एक बाईचं म्हणजे घरातली एक बाई राहते तिचं कोणी नाही करू शकत.
असं करते हा असं
घरातली सून ती आजारी पडली ना सगळं थांबून जातं, काहीच होणार नाही मग यांच्याकडनं.
आणि असं छेडे मारतात
मला हे समजत नाही
करून दे.
काय यार, लग्न झाल्यावर एवढं आयुष्य चेंज होतो.
जास्त
तर चला जाऊन दे, मी इथेच ब्लॉगचा एंड करते, भेटते नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तर बाय.